नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रात कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा कापूस बाजारभाव जाणून घेऊया. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रामध्ये कापूस बाजारभाव सध्या 8000 ते 8200 रुपये प्रति क्विंटल सर्वीकडे पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेचा विचार जर केला तर आजचा कापूस बाजारभाव किती आहे याची सविस्तर चर्चा आपण जाणून घेऊया. कोणत्या मार्केटमध्ये सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे, कोणत्या मार्केटमध्ये सर्वात कमी बाजारभाव मिळाला आहे? भद्रावती असेल, उमरेड असेल, पारशिवनी असेल, भिवापूर असेल, काटोल असेल, समुद्रपूर असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचा आजचा कापूस बाजारभाव आपण जाणून घेऊया. सुरुवातीला आपण जर चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पहिलं मार्केट आहे उमरेड कापूस मार्केट. उमरेड कापूस मार्केटमध्ये 23,230 क्विंटल आवक आलेली होती. 7500 ते 7900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड कापूस मार्केटमध्ये आहे. सरासरी दर उमरेडमध्ये 7500 ते 7900 रुपये आहे. सिंधू सेलू 600 क्विंटल आवक आली आहे. 7500 ते 8100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सिंधी सेलू कापूस मार्केटमध्ये पाहायला मिळतो. 75 ते 81 रुपये सरासरी बाजारभाव. त्यानंतर पुढील मार्केट हिंगणघाट, 4000 क्विंटल आवक आली आहे. 7000 ते 8010 रुपये, 70 ते 80 रुपये किलो हिंगणघाट कापूस मार्केट आहे. सरासरी दर हिंगणघाटमध्ये 70 ते 80 रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट घाटंजी मार्केट, 1100 क्विंटल आवक आले. 7500 ते 7900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव घाटंजी येथील कापूस मार्केटमध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील सरासरी बाजारभावाचा विचार केला, 70 ते 80 रुपये सरासरी बाजारभाव आहे. पुढील मार्केट आहे अमरावती, 100 क्विंटल आवक आले. 7800 ते 8200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती येथील कापूस मार्केटमध्ये पाहायला मिळतो. सरासरी दर कापूस मार्केटचा 78-82 रुपये. महाराष्ट्रात सर्वाधिक कापूस मार्केट अमरावती या ठिकाणी गेल्या काही दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर घाटंजी 7900, उमरेड 7700, मारेगाव 7800, काटोल 7600, हिंगणघाट 800, वर्धा 7900, खामगाव 7600, सिंधी सेलू 8000 रुपये सरासरी दर. अमरावती 8200, सावनेर 7400, समुद्रपूर 7900, अकोट 7250 रुपये, सावरपेठ 7750, घाटंजी 7900, उमरेड 7700, अमरावती 8200, सावनेर 7400, 7500, काटोल 7600. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. याविषयी आपल्याला मत काय वाटतं, कमेंट करून कळवा. कापूस बाजारभावाचे लेटेस्ट ट्रेंड्स जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.